स्वर्गवासी मकरंद स्मृती चषक दोन हजार पंचवीस आयोजक स्वर्गवासी मकरंद स्पोर्ट मुठवल. आयोजन मान्यश्री पोलीस पाटील उत्तम सेठ पाटील मुठवल. छत्रपती शिवाजी क्रीडांगण, बापगाव येथे स्वर्गवासी मकरंद स्मृती चषक दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. या चषकाचे आयोजन करणारे मान्यश्री उत्तम पाटील साहेब पोलीस पाटील यांच्याकडून आलेल्या पाहुण्यांचे शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले. तसेच या चषकाला लागणारे प्रमुख पाहुणे मान्यश्री ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब, सरपंच सावद, मान्यश्री जगनशेठ पाटील साहेब, सरपंच इताडे, श्री नितीन भांबरे उद्योगपती, भूषण भांबरे उद्योगपती, श्री संतोष काकडे साहेब, श्री गुरुनाथ पाटील साहेब, श्री गणेश ठाणगे साहेब, श्री नितीन देवडे साहेब, श्री जितू बनसोडे साहेब, श्री अविनाश गायकवाड साहेब, श्री आकाश भांबरे साहेब, श्री अल्पेश दलवी साहेब, श्री अवि अविनाश दलवी साहेब टिटवाळा, उत्तम शेठ पाटील, श्री महेंद्र भांबरे, श्री श्यामबाबू पाटील इंजिनियर, मान्यश्री योगेश पाटील साहेब, मान्यश्री रणजित पाटील साहेब, मान्यश्री सुजित तात्यासाहेब, मान्यश्री कृष्णाजी वाकडे साहेब, मान्यश्री श्याम चौधरी साहेब, मान्यश्री करसन ठाकरे साहेब, मान्यश्री हरिभक्त पारायण जनार्दन महाराज पाटील साहेब, मान्य कुमार वीरेंद्र दयानंद स्वर्गीय साहेब, तसेच मान्यश्री कृष्णाजी वाकडे साहेब, तसेच हरिभक्त पारायण जनार्दन महाराज पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच स्वर्गवासी मकरंद चषक मुठवळ यावरती प्रथम क्रमांक ठरणारा चॅम्पियन विहाना स्पोर्ट गावदेवी स्पोर्ट पिसे.
वंदन करून मकरंद स्पोर्ट मुठवल आयोजित क्रिकेटचे टुर्नामेंट आयोजित केलेले आणि खरोखर ह्या टुर्नामेंटचे नियोजन आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेले आहे आणि त्याचे सर्वस्व उत्तम पाटील आणि योगेश पाटील आणि त्याचे सर्व सहकारी मुठवलचे, मुठवल गावच्या सर्व क्रिकेट प्रेमींनी या ठिकाणी चांगल्या प्रकारचं नियोजन केलेलं आहे आणि त्या नियोजनाला दाद देण्यासाठी या ठिकाणी प्रमुख पाहुणे देखील खूप आलेले आहेत. आणि या संघाच्या माध्यमातून मकरंद स्पोर्ट यांच्या स्मृतिनिमित्ताने या ठिकाणी सामने भरवले जातात आणि खरोखर धन्यवाद त्यांना दिले पाहिजेत, कारण यात या सीझनमध्ये आणि चांगल्यात चांगली टुर्नामेंट या ठिकाणी भरवलेली आहे आणि आमच्या आपल्या परिसरातील सर्व खेळाडू चांगल्या प्रकारे खेळतायत आणि त्यांना तुम्ही वाव देता आणि खरोखर त्यांना सर्व या ठिकाणी जे संघ खेळलेत त्यांना मी प्रथम नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या चांगल्या चांगल्या प्रकारे खेळाच्या खेळाच्या माध्यमातून कौशल्य दाखवावे अशी आमची सर्वांची इच्छा आहे. कारण आम्ही बऱ्याचशा ठिकाणी टुर्नामेंटला जातो आणि काही टुर्नामेंट आम्ही टीव्हीवर बघतो, परंतु आपल्या परिसरातील खेळाडू चांगल्या प्रकारे खेळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि क्रिकेटचे सामने देखील सर्व प्रत्येक गावात संघ आणि क्रिकेटचे टुर्नामेंट भरवले जातात आणि हा छत्रपती क्रीडांगण बापगाव हा खरोखर आपल्या परिसराला एक वैभव लाभलेला आहे आणि या मॅचिंगसाठी टुर्नामेंटसाठी ते उपलब्ध होतो. आणि मी धन्यवाद यांना देईन की त्यांनी आज या ठिकाणी टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे. उत्तम दत्तू पाटील, योगेश काशीनाथ पाटील आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी धन्यवाद देतो. आणि असेच आपण चांगल्या प्रकारचे टुर्नामेंट भरवून आपल्या भागातील खेळाडूंना चांगल्या प्रकारचं व्यासपीठ करून देता याबद्दल मी आपल्याला सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांच्या वतीनं या ठिकाणी आणि मुठवल स्पोर्ट्स असेल या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी या क्रिकेटचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा आजच्या या कार्यक्रमासाठी आदरणीय श्री वीरेंद्र चोरगे साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे मित्र भंडा अरविंदजी भंडारी असतील आणि सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. तेव्हा आज जवळजवळ नऊ तारखेपासून तर तेरा तारखेपर्यंत बारा तारखेपर्यंत हा चार दिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि अतिशय सुंदर या ठिकाणी खेळाचं नियोजन करण्यात आलं आहे आणि सर्व क्रिकेट प्रेमींनी या ठिकाणी उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. कारण कैलासवासी मकरंद दत्तू पाटील यांनाही क्रिकेटचं प्रेम होतं आणि स्वतः ते क्रिकेट खेळत असल्यामुळे त्यांच्या भावानी त्यांची आठवण राहावी, त्यांच्या गावकऱ्यांनी त्यांची कायम स्मृती राहावी. वास्तविक बरीच माणसं आपल्या या जगतातून निघून जातात, परंतु सगळ्यांची आठवण राहतेच असं मात्र नाही. परंतु मरावे परी कीर्तिरूपे उरावे, तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. या न्यायाने आज जवळजवळ आणि बरीच वर्ष त्यांचा हा कार्यक्रम या ठिकाणी त्यांचे बंधू असतील, त्यांचे ग्रामस्थ असतील, या ठिकाणी उत्तम प्रकारे आणि चालू ठेवलेला आहे आणि सर्व क्रिकेटप्रेमी आनंदाने हा या कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत. तेव्हा आता जवळजवळ फायनल आहे आणि चांगल्या प्रकारे आपले सगळे खेळाडू खेळत आहेत. तेव्हा सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो की असंच आपण क्रिकेट खेळत राहा, कारण क्रिकेट हा खेळ काही नवीन नाही. जवळजवळ पाच हजार ते साडेपाच हजार वर्षापूर्वी आपले भगवान श्रीकृष्ण यांनी आपल्या सवंगड्यासह आणि त्यावेळेला चेंडू फळी खेळत होते, त्याचंच रूपांतर आता क्रिकेटमध्ये झालं आणि पाश्चात्य देशामध्ये याचा जास्त अभ्यास होऊन चांगल्या प्रकारे हा खेळ आणि खेळण्यात आलेला आहे. तेव्हा आपल्या भारतामध्ये चांगल्या प्रकारे क्रिकेटचे सगळे खेळाडू आणि हे क्रिकेटप्रेमी त्याचा आनंद लुटत आहेत. तेव्हा मी या ठिकाणी सर्व या संयोजकांना सहयोगांचा त्यांना धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व समालोचक आहेत, सर्वांना धन्यवाद देतो आणि इथे सर्व सहकार्य करणारे त्यांनाही धन्यवाद देतो. आणि असेच क्रिकेट आपल्या या परिसरामध्ये सगळ्यांना खेळण्यास पाहावयास मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि पुनश्च या ठिकाणी मी मकरंद यांना भावपूर्ण आदरांजली समर्पित करतो आणि माझ्या शब्दांना या ठिकाणी विराम देतो. वारकरी संप्रदाय आमने लोणार परिसराच्या वतीनं सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द.
आणि हा स्पर्धेचा आजचा शेवटचा दिवस, चौथा दिवस आणि स्पर्धेला देखील चार वर्षे पूर्ण झाले. निश्चितपणे योगी स्पर्धा म्हटली तर सकाळी दहा वाजता नेट चालू होते आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चालत असते. आणि या चारही वर्षे जर आपण पाहायला गेलो या स्पर्धेमध्ये तर कुठेही मान्यवरांची या स्टेजवर कमी नसते, सतत स्टेज हा भरलेला असतो. विशेष करून त्यामुळे मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. स्पर्धा म्हटलं तर संघ निश्चितपणे या स्पर्धेमध्ये बऱ्याचशा संघांना सहभाग मिळत नसेल, काहींना मिळतो, पण अतिशय शिस्त पद्धतीने आपला संघ खेळ या ठिकाणी दाखवत असतात. या स्पर्धेमध्ये जितक्या आपल्या परिसरातील संघाने सहभाग घेऊन या स्पर्धेची शोभा वाढवली त्याबद्दल त्यांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतोय. आम्हाला ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मैदानाची व्यवस्था करून मैदान उपलब्ध करून दिला ग्रामपंचायतचे सरपंच बाळाराम गोडे व त्यांच्या सहकाऱ्यांचे आम्ही विशेष आभार करतोय.
निश्चितपणे श्रमिक असो, परिश्रमिक असो, आर्थिक स्वरूपाचं ज्यांनी ज्यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी योगदान दिलं त्यांचं सुद्धा आम्ही विशेष मनापासून सर्व आयोजकांच्या वतीने आभार व्यक्त करतो. काही पडद्यावरचे हिरो असतात तर काही पडद्यामागील सुद्धा हिरो असतात. ज्यांनी पडद्यामागून देखील ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी योगदान दिलं असेल त्यांचं सुद्धा आम्ही विशेष आभार व्यक्त करतो. असंच आम्हाला सहकार्य करत राहा. निश्चितपणे येणाऱ्या काळात तुम्हाला ही स्पर्धा आम्ही प्रकाश झोतात दाखवू असा शब्द या ठिकाणी देतो. धन्यवाद. पुढील सूत्र योगी तुगे.